गेल्या 1.5 वर्षात ऐरोली विधानसभा मतदारसंघात काहीतरी कर नवी मुंबईकर या संकल्पनेतून युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांनी रस्त्यावर उतरून गल्लीबोळात फिरून जनतेशी संपर्क साधला. अनेक चौक सभा घेऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. मात्र मूलभूत सेवा देण्यात येथील सत्ताधारी लोकप्रतिनिधी फेल ठरले असल्याचे अनिकेत म्हात्रे यांनी सांगितलं. तसंच नवी मुंबई शहराला लुटण्याचं काम येथील स्वयंघोषित शिल्पकारांनी केल्याचा आरोप संवाद परिवर्तनाचा या कार्यक्रमात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले उपस्थित होते.
या नवी मुंबईमध्ये जे आमचे भूमिपुत्र आहेत त्यांनाही सन्मानानं सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळाव्या. देशामध्ये कुठेही नाही, महाराष्ट्रात सोडा, मी देशातली गोष्ट सांगतो की ज्या लोकांच्या जमिनी संपादित केल्या जातात त्या लोकांना पैसे देऊन मोकळं केलं जातं, पण विकासाच्या माध्यमातून जे काही प्लॉट निर्माण होतात, त्या जागेचं जे काही विकास होतो त्याच्यामध्ये 12.5% योजना ही फक्त महाराष्ट्रात आणि आमच्या नवी मुंबईमध्ये आहे. हे त्यावेळेस काँग्रेस निर्माण केलं, वसंतराव नाईक साहेबांनी निर्माण केलं. पण मधला काळ असा झाला की या शहराचे शिल्पकार वेगळेच झाले. या शिल्पकारांनी या शहराला लुटण्याचं काम केलं, शहराला चांगलं केलं नाही. आजही अनेक भागामध्ये नव्या मुंबईमध्ये पिण्याचं पाणी मिळत नाही. नवी मुंबईची स्थापना त्याच्या मागचा उद्देश होता की या शहरामध्ये सगळ्या गोष्टी उपलब्ध झाल्या पाहिजे, रोजगार निर्मिती झाली पाहिजे आणि इथल्या लोकांना स्वाभिमानानं जगता यावं, ही कल्पना वसंतराव नाईक साहेबांची होती. पण नवीन जे शिल्पकार झाले ते भ्रष्टाचाराचे महामेरू होते. आपलं घर कसं भरता येईल, जो निसर्ग या आमच्या नवी मुंबईमध्ये आहे, मग मॅंग्रोव्ह असतील, छोटे मोठे पहाड होते, ते कसं संपवता येईल.
नाही, हे बघा, आज नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने जे आम्ही गेल्या वर्षभरापासून जे आहे काहीतरी कर नवी मुंबईकर ह्या लोकचळवळीच्या माध्यमातून जे आहे नवी मुंबई शहरातील नागरिकांच्या समस्या प्रशासनापुढे मांडण्याचा जो आहे पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा जे आहे आजपर्यंत जे आहे आम्ही जे प्रश्न मांडले होते, मग आरोग्याच्या बाबतीत असेल, त्यानंतर विजेच्या बाबतीत असेल, मग प्रकल्पग्रस्तांचे या ठिकाणी प्रश्न असेल, असे विविध समस्या घेऊन आम्ही मोर्चा देखील काढला होता. तरीसुद्धा जे आहे आज या ठिकाणी जे आहे आमचे प्रश्न सुटलेले नाही आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने काहीतरी कर नवी मुंबईकरचा दुसरा पर्व आम्ही जो आहे लोकांपर्यंत घेऊन जाणार आहोत, लोकांच्या परत एकदा समस्या जाणून घेणार आहोत आणि जे काय या शहराला जे आहे लुटण्याचं काम आणि गेल्या चक्रोमध्ये अडकण्याचं काम इकडच्या स्वयंघोषित शिल्पकारांनी केलेलं आहे ते लोकांपर्यंत आम्ही जाऊन जागृत त्यांना करणार आहोत. आणि निश्चित मला खात्री आहे की येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी जो आहे परिवर्तन आपल्याला पाहायला भेटेल.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.